नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी घेतली विधानसभा सदस्यत्वाची शपथ. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून विजयी झालेले आमदार महेश संभाजीराजे शिंदे यांनी शनिवारी दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांनी विधानसभा सदस्य म्हणून शपथ घेतली. विधानसभा निवडणुकीनंतर शनिवारपासून विधिमंडळाचे विशेष अधिवेशन नवनिर्वाचित अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईतील विधानभवनामध्ये सुरू झाले आहे. विधानसभेतील सर्व सदस्यांना मतदारसंघनिहाय सदस्यत्वाची शपथ दिली जात आहे. कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी शपथ घेत असताना सर्वात प्रथम त्यांनी आपले गुरु परमपूज्य श्री अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी यांचे स्मरण करत अभिवादन केले. आमदार महेश शिंदे यांची विधानसभा सदस्य म्हणून ही दुसरी टर्म असून महायुती सरकारने काही महिन्यांपूर्वी त्यांच्यावर कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली होती. त्याचबरोबर या पदाला कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा देखील बहाल केला होता.
माझे गुरु
मी
श्री अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजींना स्मरण करून मी महेश संभाजीराजे शिंदे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. रामकृष्ण हरी.